तुमची भक्ती कमी पडली म्हणून तुम्हाला काही मिळत नाही. मग भक्ती कमी पडली तर मागा ना देवाकडे, देवा भक्ती पण तूच दे ना. का नाही मागायचं? माझी सबुरी कमी पडते, मागा ना देवाकडे, देवा माझी सबुरी कमी पडते, दे ना मला सबुरी. देवा मला प्रार्थना करायची दररोज बुद्धी होत नाही, दे ना बुद्धी मला. का नाही मागायचं मला सांगा. बाळ कसं हट्टाने आपल्या आईकडे मागतं ना प्रत्येक गोष्ट, दोन चार फटके दिले ते आईकडेच त्याला जायचं असतं बाळाला परत. त्या हक्काने मागायला शिका. पण तुम्ही मागाल कधी? <clears throat> जेव्हा तुम्हाला हवं असेल तेव्हा ना. जी गोष्ट तुम्हाला हवीशी असेल तीच तुम्ही मागता. मला श्रद्धा हवी असेल, मला असं वाटलं पाहिजे माझी श्रद्धा वाढली पाहिजे. माझी श्रद्धा कमी आहे असं म्हणू नका, माझी श्रद्धा अधिक वाढली पाहिजे. माझं धैर्य कमी आहे असं म्हणू नका, माझं धैर्य अधिक वाढलं पाहिजे. आलं लक्षामध्ये? माझं नशीब खोटे असं कधी म्हणू नका, माझं नशीब अधिक खरं होऊ दे असं म्हणा. माझं नशीबच वाईट आहे असं कधी म्हणायचं नाही. माझं नशीब चांगलं आहे म्हणजे अधिक चांगलं होऊ दे देवा. अरे मागा ना, का मागायचं नाही? तुम्ही तिच्या अनाथाश्रमातली बालकं नाही आहात की त्यांनी आज त्यांची सत्ता गाजवली नाही.